दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सुरगाणा तालुक्यातील उंबरठाण येथून जनावरे खरेदी करून कत्तलखान्यात नेण्यात येणारी सहा गायी जागरूक पोलिसांच्या सतर्कतेमुळे आज एकोणीस ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास दिंडोरी पोलिसांनी पकडली आहे. यात साठ हजारांच्या गायी व तीन लाखाची पिकअप असे एकूण तीन लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल दिंडोरी पोलिसांनी जप्त केलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की दिंडोरी police आपल्या वाहनामध्ये पेट्रोलिंग करत असताना Nashikकडे एक पिकअप वाहन क्रमांक एम एस शून्य चार ई एल पस्तीस चोपन्न जाणारी दिसली. सदर चालकाने police वाहन बघून त्याने पिकअप जोरात नेली. त्यावेळी सदर पिकअपमध्ये काहीतरी बेकायदेशीर असल्याचा संशय आल्याने त्यास वाहन थांबवण्याचा इशारा केला असता त्याने वाहन उभे न करता तो भरधाव वेगाने वाहन चालवीत पळून गेला. पिकअप वाहनाचा पाठलाग करून अकराळे फाटा येथे पिकअप वाहन नादुरुस्ती होऊन बंद पडले होते. वाहनातून खाली उतरत असताना पिकअपमधील एक इसम उतरून पळून गेला तर चालकास जागीच पकडले. आरोपींना दिंडोरी police ठाण्यात हजर करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. अधिक तपास police निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police उपनिरीक्षक परदेशी, police हवालदार गायकवाड, police शिपाई प्रवीण भोईर आदी करीत आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.